PhD धारकांबाबत बेताल वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने कुरुंदवाड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निषेध करण्यात आला. विधान परिषदेमध्ये आमदार सतेज पाटील यांनी सारथीच्या विद्यार्थ्यांना PhDसाठी शिष्यवृत्तीची मागणी केली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी PhD करून काय दिवे लावणार असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचे पडसाद आज कुरुंदवाड शहरात उमटले.
पण नॉन ग्रॅज्युएट उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा यांनी त्या ठिकाणी सारथीचे विद्यार्थी PhD करून काय दिवे लावणार आहेत अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य केलेलं आहे. यावरून त्यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी थोडी आहे आणि पाटे शपथ घेण्या एवढं PhD करणं हे काही सोपं नसतं अजितदादा, हे या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. तसेच सकल मराठा समाज कुरुंदवाड यांच्या वतीनं जे तुम्ही चुकीचं वक्तव्य केलं आहे, जे निंदनीय वक्तव्य केलेलं आहे, त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.